नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत Digule. शेतकरी मित्रांनो, कांदा पिकावरती जे की आपलं तण व्यवस्थापन असतं त्या ठिकाणी आपल्याला कोणत्या तणनाशकांचा वापर करायचा आहे ते आज आपण व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, जेव्हा आपला कांदा आपण जेव्हा कांद्याचं रोप टाकतो त्या ठिकाणी आपला कांदा 20-21 दिवसाचा होतो. त्या ठिकाणी आपल्याला गोल वापर घ्यायचा आहे. गोलचं प्रमाण आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. प्रति पंप 15 लिटरच्या पंपासाठी 10 मिली गोल असे घ्यायचे आहे. प्लस त्यामध्ये आपल्याला धानुका कंपनी जे की टार्गा सुपर असतं ते आपल्याला त्या ठिकाणी 15 मिली असे घ्यायचे आहे. असे प्रमाण घेऊन त्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस आपण तणनाशक मारतो त्या ठिकाणी आपला रोपावरती पिवळसपणा येतो. त्यासाठी पिवळसपणा येऊ नये, कुचमू नये रोप, म्हणून त्यासाठी ठिकाणी आपल्याला त्यामध्ये 12%मध्ये जे की मार्केटमध्ये झिंक असतं ते झिंकचा त्या ठिकाणी आपल्याला वापर करायचा, जे की चिलेटेड झिंक म्हणून येतं त्या झिंकचा आपल्याला त्या ठिकाणी वापर करायचा. त्याचे प्रमाण आपल्याला प्रति पंपासाठी 20 ते 25 ग्रॅमपर्यंत असे घ्यायचे आहे. आणि त्याचनंतर आपण जेव्हा कांद्याचं रोप लावतो त्या ठिकाणी आपला कांदा 20-21 दिवसात होतो त्या ठिकाणी आपल्याला जे की गोलचं प्रमाण आपल्याला प्रति पंपासाठी 15 मिली घ्यायचे आहे व टार्गा सुपरचे प्रमाण आपल्याला त्या ठिकाणी 25 मिलीपर्यंत घ्यायचे आहे, जेणेकरून आपला तणावरती नियंत्रण चांगल्या प्रकारे आपल्याला येईल व कुचमू नये म्हणून त्या पिवळसपणा येऊ नये म्हणून पातींवरती त्या ठिकाणी आपल्याला झिंकचे प्रमाण 20 ते 25 ग्रामपर्यंतच घ्यायचे आहे. व मार्केटमध्ये दुसरे एक अजून तणनाशक असणारं जे की आदामा कंपनीचं डिकेल म्हणून भेटतं ते त्या ठिकाणी आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. जे की आपला रोपाचा कांदा असतो, रोप टाकलेला असतं त्या ठिकाणी आपल्याला त्याचं प्रमाण 25 मिलीपर्यंत घ्यायचे आहे. प्लस जेव्हा आपण कांदा लावतो, रोप लागण केल्यानंतर त्याचं प्रमाण आपल्याला ठिकाणी 30 मिली असे घ्यायचे आहे, जेणेकरून आपला तणांवरती नियंत्रण चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा व आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.